नाही कोणी. दुःख बांधवडी आहे हा संसार, दुःख बांधवडी आहे हा संसार.
दुःख बांधवडी आहे हा संसार. म्हणजे कर्म कसं आहे महाराज, बद्ध आहे. ज्ञानानं अहंकार येतो आणि योग महाराज काय राहत दुःख उत्पन्न करतं. ज्ञान आलं की महाराज अहंकार आला. उदाहरण सांगतो आहे का, एक मुलगा अमेरिकेतून शिकून आला. कुठून साहेब? अमेरिकेवरून काय करा शिकून आला. बारा वर्ष महाराज आपलं अमेरिकेत शिकला. जसं मी आळंदी शिकलो बारा वर्ष, तसं तो कुठून अमेरिकेतून शिकून आला. आणि बारा वर्ष महाराज गावात आला. प्रत्येकाचं डोकं त्यानं पिकून टाकलं होतं महाराज. पट्ट्या बारा वर्ष आळंदी अमेरिकेला राहिला. कुणाला काय विचारायचं असेल तर विचारा. हा पट्ट्या बारा वर्ष अमेरिकेत राहिलेला आहे महाराज. दोन महिने झालं, दोन दोन महिने झालं महाराज. प्रत्येक जी भेटेल त्याला तीच, जी भेटेल त्याला त्याचा अहंकार पटला ना. बघा ना, बारा वर्ष कुठं राहिलो? अमेरिकेत राहिलो. काय विचारायचं ते विचार. अय पकवाजा, बारा वर्ष आळंदीत राहिलो, काय विचारायचं विचार. असला अहंकार महाराज. दोन महिने झाले लोकांचं पाक टकुर जाम करून टाकलं होतं. एक दिवशी काय केलं, गावातल्या लोकांनी सभा भरवली. कुठं? गावात सभा भरवली. सभेत मग सगळ्यांनी भाषणं केली. ही तिथं गेलं, ही तिथं गेलं महाराज. लोकांनी सांगितलं ह्याला भाषण करू द्या. बारा वर्ष अमेरिकेत राहिलाय, काय देवा लावला त्याची त्यालाच माहित आहे, पण ह्याला भाषण करू द्या पहिला. महाराज त्यानं भाषण केलं, सगळं गप्प बसावं का नाही तिथं? तिथं सुद्धा म्हणला, अय पट्ट्या बारा वर्ष अमेरिकेत राहिला बरं का, कुणाला काय विचारायचंय का? गावातले एक गावठी पोरग उठलं, महाराज हिले बेकार गावठी, इथले पोर गावठी पोर, शहरातल्या पोराने गावाच्या पोरांच्या नादीच लागू नये महाराज, आणि कधीच लागू नये महाराज. एक पोरग आपलं अमेरिकेमध्ये ती बूट पॉलिशची मिशन निघली होती, बूट पॉलिशची मिशन. तिथं काय महाराज, पाय ठेवला एक बूट पॉलिश करणार आणि दुसरा पाय ठेवला की ती पाय धरणार. पैसे दिल्याशिवाय ती मशीन काय महाराज पाय सोडतच नाही. ही येड तिथं गेलं, त्यानं मिशन आधी निळून पाहिली, चांगली निळून पाहिली त्याने मशीन आधी. पाय ठेवला एक, बूट पॉलिश केलं, पाय काढून घेतला, गेलं निघून. दुसरा पाय दुसऱ्या चौकात. असली येडी पोरं आहेत महाराज गावातली. मग त्याला सांगितलं, अय मला प्रश्न आहे, तुला आहे का? चल ये.
महाराज ती पोरग जी मधून येत होतं का, असा मधून येत होता, ते आसपासचे लोक त्याला म्हणत होते, ऐ याला असं काहीतरी विचार, याला असं काहीतरी विचार, हे तर टकुर जाम झाला पाहिजे. मी पण त्याच्यासाठी चाललो या, माझं पण टकुर जाम केलं यानं. गेलं महाराज. विचारू का तुला? हा विचार ना. बघा मी विचारलं तुला प्रश्नाचं उत्तर देता झालं पाहिजे. हा शंभर टक्के. बारा वर्ष राहिला अमेरिकेत, देणार. विचारतो. बर ठीक आहे. पकवाजे प्रश्न विचारला आहे का? हा पकवाजे. टप गुळगुळ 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 गुळ बघ म्या हे कुठं झाले सांग. काय विचारला प्रश्न? टप गुळगुळ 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 गुळ बघ म्या हे कुठं झाले सांग. टकुरच जाम झालं म्हणते. हँग झालं जागे होती. असा व्हायरस घुसला त्या टकोऱ्यात, परत ती निघालाच नाही. सॉफ्टवेअर मारला काय काय केलाय त्याला निघणार झाला, जाम झालं त्याचं टकुर. म्हणजे बघ कुठून आणलं हे टप गुळगुळ तो? त्यानं आखे ग्रंथ उलटे पालते केले, आजपर्यंत तिरवंडीकडे कधी घुसलं नव्हतं. आलं कुठून हे? आळंदीतून आलं, हे दुसरी कुठे नाही. महाराज त्याचा झाला अपमान. ज्ञानोबराय सांगतात, जाणे त्यांनी तवची जी यावे जव अपकीर्ती अंगाना लगे. जाणत्या मनुष्याने महाराज तोपर्यंत जिवंत राहावं जोपर्यंत आपल्या अंगावर अपकीर्ती म्हणजे आपला अपमान होत नाही तोपर्यंत. एकदा अपमान झाला की विषय संपला महाराज. म्हणून कीर्तनकार लोक एवढं चांगले राहतात असं तुम्हाला वाटतं. अपमान झाला ना महाराज त्याचा तिथं. मग तो म्हणला येतोय का तुला? नाही येत म्हणला. जाऊ दे म्हणला, मला येत नाही, तू सांग मला टप गुळगुळ कुठून आणलंय. नक्की येत नाही? नाही मला सांग मला तू टप गुळगुळ कुठून आणलंय ते आधी. बरं ठीक आहे सांगतो म्हणला. आमच्या घरी काय म्हणले, कवटाचं झाड. ते कवटाचं असू नाही तर बाबळीचं असू, ते टप गुळगुळ कुठून आणले ते सांगा आधी. नाही आमच्या घरी पत्र्याचं शेड आहे. पत्र्याचं असू नाही तर स्लॅबचं असू, ते टप गुळगुळ कुठून आणले ते सांगा आधी. नाही नाही आमच्या घरी शिळ्या. अरे शिळ्या असू नाही तर रेडा असू, टप गुळगुळ कुठून आणले ते सांग. ते तापलंच ना महाराज. मग ते म्हणलं ठीक आहे सांगतो ऐक. रात्री बारा वाजताच कौट पडलं. कुठून? रात्री बारा वाजताच कौट पडलं आणि पत्र्यावर पडलं टप. आणि पत्र्याच्या नळकून येतो गुळगुळ गुळगुळ गुळगुळ. आणि घरामागं बांधली होती शिर्डी, त्याच्यावर पडलं बस. मग शिर्डी आराडली, मी हे आमच्या घरी झाले म्हणला. उडाला महाराज.